युवराज भाई, बोला ना.
नमस्कार, Beed Times न्यूज परिवारमध्ये आपलं सर्वांचे स्वागत.
दीपक भाऊ बोराडे
15 दिवसापासून जालना येथे आमरण त्याच समारोहार्थ पाटोदा येथे रस्ता रोको करण्यात देखील आलेला आहे.
दीपक भाऊ मागे बढ़ो. अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
ए बोला, कोण बोलणार आहे अजून? मकर बोल ना, सचिन बोल. हा बोलतो ना, बाकी पोरांना बोलतो ना. हनुमंत बोल.
आज जालना या ठिकाणी मल्हार मावळे आमचे दीपक भाऊ बोराडे हे 14 दिवस झालं त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, तरी पण ह्या सरकारला कसलीच जाग येत नाही. त्यामुळे त्यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करायचा आदेश त्यांनी दिलेला आहे. त्यांच्या आदेशाचं पालन कमी करून आम्ही या चुंबळी फाटा या ठिकाणी ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी रस्ता रोको आंदोलन करत आहोत. तरी शासनाने तात्काळ या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून प्रमाणपत्र द्यावेत एवढी मागणी करतो व थांबतो. धन्यवाद. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
आज पाटोदा चुंबळी येथे सकल धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आलेला आहे. तरी जे गेल्या 14-15 दिवसापूर्वी जालना येथे आपले बांधव दीपक भाऊ बोराडे यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं असताना सुद्धा परवा दिवशी फक्त शासनाची एक कमिटी आली. त्या कमिटीच्या नंतर त्यांनी काहीही पुढचं भाग किंवा पुढचा निर्णय काही दिलेला नाही आपल्याला. त्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रभर आपण रस्ता रोको करत आहोत. आज आपण रस्ता रोको यासाठी केला, इथून मागं अनेक हजारो लाखो मोर्चे झाले, तोपर्यंत ST आरक्षण हा मुद्दा आपला गेल्या 78-79 वर्षापूर्वीचा आहे. तरी पण समाजाला आपल्या आजपर्यंत असंच दाबलं गेलं जात आहे आणि समाज बाहेर निघत नाही. बाहेर का निघत नाही समाज? तर आपण आपल्याला आजपर्यंत धनगर आहेत म्हणूनच बऱ्याच जणांना आपण माहित नव्हतो आपण इथं धनगर आहेत म्हणून. फक्त एक मानव जात आहे आणि आपण उठायचं, काम करायचं, शेळ्या मेंढ्या सोडायच्या, रानात जायचं, रानातले काम करायचे, एवढेच आपण काम करत होतो. पण आजच्या काही 4-10 वर्षापासून कुठंतरी आपण समाज एका जागेवर व्हायला लागलो, तर बऱ्याच जणाला असं वाटतं की आपण हे समाज एका जागेवर आल्याच्या नंतर आपलं काय होईल. राजकीय भाग नाही मित्रांनो, ह्यो ह्यो आपल्या लेकराबाळाचा प्रश्न आहे. आता आज आपण एसटीत गेलो असतो तर ह्याच्यातले 80% पोरं आज नोकरीला असते. गेल्या 78 वर्षापासून आपल्याला एसटी आरक्षणाचा लढा जो आहे तो लढा आपला ह्या सरकारनी आणि ह्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी आपल्याला आरक्षण भेटून दिलं नाही. तर ह्या आज मी या इथून सांगतो तुम्हाला ह्या चुंबळी फाट्यावरनं की ह्या प्रस्थापित पुढाऱ्यांना आपण खड्डा खांदून तिथं गाडलं पाहिजे. का तर ह्या फक्त पुढाऱ्यांमुळं आपल्याला आरक्षण भेटलं नाही. का तर काही पुढारी बारामतीचे असते, नागपूरचे असते, विदर्भातले असते, पश्चिम महाराष्ट्रातले असते, हे फक्त धनगराच्या मागे लागले. तर का तर धनगर जर एसटी आरक्षणात गेला तर हे 70-80 आमदार होते, 25-30 खासदार होते, हे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. अरे मुख्यमंत्री होईल का तुमच्या बापाची स्टेट आहे का रे आजपतची? हा, अरे आम्ही माणसं आहेत ना, आमच्या मताच्या अधिकारावर तुम्ही मुख्यमंत्री झालात ना. किती दिवस आम्ही सहन करायचं, कवर सहन करायचं? इथून पुढे आम्ही सहन करणार नाहीत. आणि इथल्या स्थानिक आमदाराला इथून सांगणं आहे माझं की स्थानिकच्या आमदारांनी सुद्धा धनगर समाजाला पाठिंबा देऊन विधान भवनात आणि मुख्यमंत्र्याला स्वतः पत्र दिलं पाहिजे, ही विनंती मी त्या आमदाराला करतो. आणि त्या आमदाराला जर नसन पत्र द्यायचं तर आमदाराला धनगर समाजाला मत मागायचा अधिकार इथून पुढे राहणार नाही. ही समजा बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्हाला बाहेर फिरता येणार नाही, इतके आमच्याकडे मेंढरे आहेत, माणसं तर लांब राहिले. हे तुम्हाला समजायला सांगतो, विनंती करतो. आणि आजपासून आवाज दिला की धनगरांनी जेवढे 5 येऊ, 10 येऊ, 20 येऊ, समध्यानी जिथं सांगान तिथं हजर राहणे आणि कुणाच्या दबावाला काय होत नाही. ह्याच्यातले काय निमी नोकरी लागली नाहीत आणि ह्याच्यात कुणा कुणी दाखल झाले तर कुणाचं काय होणार नाही. समजे मेंढर मागत जाते, काय व्हायचंय तिथून पुढे होणार आहे का? आज पण 40 वर्षात झालं नाही काय, आम्ही आज 34-35 वय चालू आहेत आमचे. इथून मागं आमचं काय झालं नाही, इथून पुढे काय होणार आहे? इथून पुढच्या आमच्या पिढीला, लेकरा बाळाला आमचं आम्ही बघू काय करायचे. प्रशासनाला विनंती आहे की आम्ही आंदोलन शांततेत करतो, शांततेच्याच मार्गाने करतो, लोकशाहीच्या मार्गाने करतो, तर आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करून द्या. इथून पुढं समजायला एकच सांगणं आहे माझं समाजाला की हेव म्हणला माझा हेव आला आणि तेव गेला, हेव माझ्या घरी आला आणि तेव दारी आला आणि त्याच्यामुळे मी आलो नाही. ज्याला यायचं नाही ते डायरेक्ट सांगायचं मी येत नाही, पण पोरांना लावा. नाही ह्यानी त्याला अडवायचं आणि त्यांनी त्याला अडवायचं, ही धंदे करू नका. हिचं धंदे केले तर तुला बी कुठेतरी इलेक्शन उभं राहायचं असेल त्यावेळेला तुझं बी आम्ही बघू. हे बी ध्यानात घ्या. समाजातलं सुद्धा सांगतो मी, समध्याला इलेक्शन लढवायचे, समध्याला कुणाला काय करायचंय असं म्हणू नका की मी इकडे गेलो, मी तिकडे गेलो. अरे कोण कुणासाठी नाही. तुम्ही लोकांच्या आंदोलनात समजा जास्त झेंडे घेऊन पुढे पळालात. अरे हे तुमचं आहे ना हक्काचं, तुम्हाला काय अडचण आहे यायला?
हा, लोकांच्या आंदोलनात गाड्या करून दिल्या, फार दिल्ली पत लावले लोक तुम्ही. आणि इथं काय अडचण आहे तुम्हाला यायला? किती दिवस तुम्ही असं करणार आहेत? अरे लोकांच्या झेंड्यानी तुम्ही कवर दांडा धरून करणार आहेत? आपला झेंडा दांडा एक तयार करा. हा, गेले ना 80 वर्ष आपली, किती दिवस अजून हे करायचंय? सहन होत नाही आता, आता सहन होणार नाही. आणि 2 दिवसात जर ह्या <clears throat> शासनाने निर्णय जर नाही घेतला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मुंबईच्या दिशेने निघून मुंबईत आम्ही आंदोलन करू. आणि माणसंच नाही, धनगर समाजच नाही तर मेंढरच मुंबई अख्खी पॅक करते आणि माणसं तर बाहेरच राहतील. हे बी या शासनाला सांगणं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती आहे आमची की जर तुम्ही जर ह्या 2 दिवसात आमचा निर्णय नाही घेतला, शिफारस पत्र नाही केंद्राला पाठवलं, तर तिसऱ्या दिवशी आम्ही वर्षा बंगल्यावर मेंढर सोडणार म्हणजे सोडणार. तुम्हाला काय आमचं करायचे गुन्हे दाखल ते करा. अजून 2 दिवस तुमची वाट बघतो. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्याला इथून सांगणं आहे की 2 दिवसाचा तुम्ही आमचा GR नाही काढला, शिफारस पत्र नाही केंद्राला पाठवलं, तर तिसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला मुंबई जाम करून दाखवणार. आमचे मेंढरं करणार, कुत्रे आणि मेंढरं आम्ही नुसते घोडे जरी सोडले तरी तुम्हाला पळती भुई सुटन, कळायचं नाही आमचं काय चालू आहे ते. आणि आम्ही येडे धनगर आहेत, एकदा घुसले तर निघणार नाहीत मुंबईच्या बाहेर, हे बी तुम्हाला सांगतोय. देवा भाऊ, हे ऐकून घ्या इथूनच तुम्ही. एकदा जर का धनगर मुंबईत घुसला तर तुम्हाला काय कळावं हे कळणार नाही. आणि अजून 2 दिवसाचा वेळ दिला तुम्हाला दीपक बाबू बोराडेंनी, त्या 2 दिवसाचा तुम्ही शिफारस पत्र जी अर्ज नाही काढला तर तिसऱ्या दिवशी मुंबईच्या दिशेने आम्ही निघणार. येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणताय देत नाही? येळकोट येळकोट.
तुम्ही बोला, नंतर बांधा साहेब.
साहेब बोलते,
तुम्ही बोला, मग साहेब बोलते.
पोरांना कोणाला बोलायचं असतं?
ए बोला ते कोणाला.
इकडे
हा.
बांधवांनो, स्वतंत्र भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. घटना लिहित असताना सर्व समाजाचा सर्व समावेशक असा विचार केला. जो समाज वंचित आहे, जो समाज दलित आहे, जो समाज विविध योजनेपासून मागास आहे, अशा मागास समाजाला आरक्षण नावाची संकल्पना डॉक्टर बाबासाहेबांनी मांडली. आणि या ठिकाणी या आरक्षणामध्ये घटनेच्या 36व्या सूचीमध्ये या धनगर समाजाला ST आरक्षणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आहे. बांधवांनो, देवा भाऊला हा प्रश्न विचारायचा आहे. आपण म्हणतात की आपली देश हा घटनेवर चालतो, कायद्यावर चालतो, संविधानावर चालतो. मग बाबासाहेबांनी 36व्या सूचीमध्ये दिलेलं घटनेला आरक्षण जे धनगर समाजाला दिलेलं आहे. आम्ही आरक्षण मागत नाहीत, आम्ही दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी अशी करा म्हणतो.
हा देवाभाऊला आमचा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी सरकारने या धनगराला मोजलेलं आहे. जसं की आपण ग्रामपंचायतची निवडणूक लढवतो त्यावेळेस आपण एखादं मतदान मोजतो, जे आपलं जवळचं असतं आपण त्याला किंमत देत नाहीत, जो माणूस दूरचा असतो त्याला जास्त किंमत दिली जाते आणि जवळच्या त्या माणसाला फॅसिलिटी दिली जातात, त्या माणसाला विविध प्रकारच्या आश्वासनं दिले जातात, त्याला चांगल्या प्रकारची वागणूक दिली जाते, पण जवळच्या माणसाला दिली जात नाही. पण अशाच प्रकारे या देवाभाऊने धनगर समाजाला मोजलेला आहे. पण जो आता जो आमची सोय करीन तो आमचा सोयरा आम्हाला त्यांनी मोजण्याची गरज नाही आणि या धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी त्यांनी केली पाहिजे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या समाजाचं दुःख, या समाजाच्या भावना या शासनापर्यंत पोहोचण्याचं काम या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं असतं, त्यांनी आमच्या भावना या शासनापर्यंत पोहोच करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. या आंदोलनाचा एक छोटासा भाग आहे, यापेक्षा अनेक मोठे मोठे आंदोलन होणार आहेत आणि सर्व बांधवाला विनंती आहे, आपले सर्व काम धंदे सोडून सर्वांनी एकत्रित येण्याची गरज आहे आणि या समाजाला एक आपला हिसका दाखवण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे, तोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राष्ट्रमाता जिजाऊ आणि राजे मल्हारराव होळकर यांच्या समोर आपण नतमस्तक होऊन आपण या ठिकाणी चुंबळी फाटा या ठिकाणी छोटे मोठे आपण आंदोलन या ठिकाणी उभा केलं आहे. बांधवांनो, आपले दीपक भाऊ बोराटे आज जीवन मरणाच्या प्रश्नावर या ठिकाणी आंदोलन करत आहेत. कृपया त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक झालेली आहे. त्यांचं आज 1-2 दिवसानंतर जर उपोषण जर नाही सुटलं तर त्यांच्या जीवाला देखील धोका आहे. बांधवांनो, आपल्या जीवाची बाजी मारून या ठिकाणी आपले बांधव या उपोषणाला बसले आहेत. आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फक्त आज चक्काजाम आणि व्यवस्थित आणि शांततेत आंदोलन पार करायचं आहे. जर आपल्या दीपक भाऊ बोराटे यांना जर जीवाचं कुछ काही बरं वाईट झालं तर कृपया फडणवीस साहेबांना विनंती करतो आणि सर्व पूर्ण मंत्रिमंडळ आणि राज्यस्थानांना विनंती करतो की तुम्हाला आंदोलन झेपणार नाही. हे धनगर शांततेच्या मार्गाने आंदोलन करू शकतात हे तुम्हाला आजपर्यंत माहीत झालं, पण या ठिकाणी तीव्र देखील आंदोलन करू शकतात हे तुम्हाला काही दिवसानंतर देखील समजू शकतं. हे आम्हाला तुम्हाला या ठिकाणाहून सुचवायचं आहे. बांधवांनो, आपण 70-80 वर्षापासून या ठिकाणी आपण लढा लढत आहोत. आपल्या लढ्याला यश फक्त प्रस्थापित लोक करून देत नाहीत. प्रस्थापित आपल्याला विरोध करतात, आपला समाज आपल्याला पाठीमागे कसा खेचण्याचा प्रयत्न करतात, आपलेच लोक आपल्याच अंगावरती कसं घालण्याचा प्रयत्न करतात, हे आपण आपल्या समाजाने स्वतः ओळखून घेतलं पाहिजे. यानंतर आपण एकत्रित राहून एकत्रित मार्गाने या ठिकाणी कोणत्याही पुढच्या आंदोलनाला दिशा ठरण त्या दिशेने आपण आंदोलन करायला पाहिजे.
बांधवांनो, ही आंदोलन आपण शासनाच्या नियमानुसार एकदम आपल्या शांततेमध्ये आंदोलन करत आहोत. शांततेचं आंदोलन या सरकारला बरं वाटतं, पण तीव्र आंदोलन ज्या वेळेस होईल त्यावेळेस सरकारला झेपणार नाही. या ठिकाणून आपण पाटोदा तालुक्याच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणून आपण आवाहन करत आहोत. आणि एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो आणि या ठिकाणी माजी सभापती देवीदास शेंडगे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्दात विनंती करावं.
आज दीपक भाऊ बोराडे यांच्या आदेशानुसार पाटोदा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं चुंबळे फाटा या ठिकाणी रस्ता रोकोचं नियोजन केलं. सर्वप्रथम मी तालुक्यातील सर्व धनगर समाजाचं अभिनंदन करतो की कुणाला फोन न करता सर्वांनी मेसेजवर सर्व समाज बांधव इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. कारण तालुक्यामध्ये समाज जरी कमी असला आपला तरी इथं जो आलेला समाज आहे तो हा तळमळीच्या ह्याच्यातून आलेला समाज आहे. आणि मला समाजाला एवढं सांगायचंय, कारण आपण सर्वप्रथम आपल्याला फसवलं आहे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी. कारण आज पवार साहेबाचं राजकारण फक्त आपल्या समाजाच्या जीवावर राजकारण सुरू आहे आणि त्यांनी आपल्याला गोड बोलून आतापर्यंत वेड्यात काढायचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी पण आपल्याला ज्यावेळेस आपला बारामतीमध्ये मोर्चा निघाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षणाचा मुद्दा तुमचा मार्गी लावू. आज 100 कॅबिनेट झाले तरी देवेंद्र भाऊ यांच्या हे लक्षात नाही की धनगर समाजाला दिलेला शब्द अजून आपण पाळलेला नाही. आपण महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज आहोत आणि भाजपला याची जाणीव आहे, परंतु जाणीवपूर्वक ते आपल्याला निग्लेक्ट करीत आहेत. तर इथून पुढे भविष्यात आपण लक्षात ठेवायचं की भाजप असो, राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, आपल्याला सर्वांनी मिळून वेड्यात काढायचं काम केलं आहे. इथून पुढं भाजपचं किंवा कुठाचं सरकार आणायचं की नाही आणायचं हे आपण फक्त धनगर समाज ठरवू शकतो. तर सर्व समाज बांधवाला विनंती आहे की कुठलाही पक्ष आपल्याला आपण कोणाचे बांधील नाहीत. भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सर्वांना एक विनंती आहे, समाजाने आधी फक्त समाजासाठी झटायचे आणि त्याच्यानंतर पक्ष, कारण पक्ष आपल्यापासून तयार झालेले आहेत, आपण पक्षापासून तयार झालेले नाहीत. तरी सर्व बांधवांना माझी एक विनंती आहे, कारण भविष्यात आपण सर्वांनी एकत्रित आल्याशिवाय हा लढा इतका सहजासहजी मार्गी लागणार नाही. आज दीपक भाऊ 14 दिवस झाला आज उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांची परिस्थिती एवढी नाजूक झालेली आहे, परंतु शासनाला कसलीही त्याची दखल घेतलेली नाही. कारण आज एवढा मोठा जालन्याला आपण मोर्चा काढला तरी पण शासनाला त्याची जाग आली नाही. तर भविष्यात आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमचं सांगणं आहे की धनगर समाज एक तर कुठल्या भानगडीत पडत नाही आणि पडला तर त्याचा मार्ग व्यवस्थित मार्गी लावण्याची क्षमता ही धनगर समाजामध्ये आहे. तरी आदरणीय मुख्यमंत्री साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाला विनंती आहे की आमचा प्रश्न तुम्हाला नवीन काही मार्गी लावायचा नाही. ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं जे राज्यघटनेतलं आरक्षण आहे त्याची फक्त अंमलबजावणी करायची आहे तुम्हाला आणि त्याची अंमलबजावणी तुम्ही करावं अशी धनगर समाजाच्या विनंती वतीने मी विनंती करतो व तुम्ही तो विषय मार्गी लावा असं बोलतो. येळकोट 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 येळकोट. यानंतर आपले सहकार महर्षी चेअरमन सर हे
पाटोदा तालुक्यातील सर्व आणि समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहे. कारण गेल्या 75 ते 80 वर्षापासूनचा हा लढा आता तीव्र होत चाललेला आहे धनगर समाजाच्या आरक्षणाचा. आणि गेल्या अनेक सभेमधून या बाबतीमध्ये सर्वांनी सांगितलेलं आहे. आताच सभापतीने सांगितलं त्याप्रमाणे 15 वर्षापूर्वी बारामतीला ज्यावेळेस मोर्चा निघाला धनगर समाजाचा आणि त्यामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी हा विषय आता वेगळा करेल, धनगर समाजाला STचं आरक्षण देईल, अशा प्रकारचं देखील आपल्याला सांगितलं होतं. त्यानंतर देखील अनेक वर्ष झाले, परंतु हा प्रश्न तसाच चिघळत पडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये या आरक्षणाची तरतूद केलेली आहे, तरी देखील सरकार त्याला मोजायला तयार नाही. दुसऱ्या राज्यामध्ये इतर जे प्रांत आहेत त्या ठिकाणी धनगर समाजाला STचं आरक्षण दिलं जात आहे आजही, आणि आपल्याकडंच ही बाराखडी अशी नाही, ती तशी नाही, हे नाही, अशा प्रकारचं नाटक करून या ठिकाणी आपल्याला आरक्षण डावललं जात आहे. तर आपण सगळ्यांनी या बाबतीमध्ये मनावर घेतलेला आहे आणि आपले बंधू श्री बोराडे साहेब जालन्याचे हे गेल्या 14 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांना 14 दिवस म्हणजे अण्णा हजारेनंतर त्यांचाच नंबर आहे. एवढ्या दिवस उपोषण करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. अशा प्रकारचा बोराडे साहेबाचा त्याग आहे आणि त्यासाठी त्यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर हे सरकार जबाबदार राहील आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि या लढ्यामध्ये सक्रिय उतरण्यासाठी हा लढा घेतलेला आहे. पाटोदा तालुक्यामध्ये धनगर समाज जरी लहान संख्येने असला तरी देखील इतर समाज देखील यापुढं यामध्ये सहभागी होतील या आंदोलनामध्ये, असं मी देखील आपल्याला आवाहन करतो इतर समाजाला देखील.
येळकोट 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 येळकोट.
आणि हे आंदोलन सरकारने मनावर घ्यावं आणि ताबडतोब येत्या 2 दिवसामध्ये हा प्रश्न सोडवावा, GR काढावा आरक्षणाचा आणि बोराडे यांचं उपोषण सोडवावं, अशा प्रकारची मी सरकारला विनंती करतो. आणि यापुढं धनगर समाजाने जर या 2 दिवसात प्रश्न सुटला नाही तर अजून आपण आंदोलन तीव्र करू आणि इतर समाजही त्यामध्ये सहभागी होतील, यामध्ये मला काही चिंता वाटत नाही. पुनश्च एक बार आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना या आंदोलनानंतर आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी हा प्रश्न सुटावा म्हणून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. येळकोट येळकोट.
नाही नाही, त्याच्यात जास्त झालं माग बॅनर.
नाही, बंद केलं ना आता.